लग्नाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आमचं दोघांचं Love Marriage झालेलं आहे. त्यामुळं घरी प्रस्ताव येणे हा प्रसंग घडलाच नाही. हा आणि माझ्या सासूबाईसुद्धा अगदी खूप पर्टिक्युलर होत्या आणि त्यांनासुद्धा शिस्त हा प्रकार त्यांच्याकडनं आम्ही खूप शिकलो. शिस्त काय आहे, त्या पण सणवार सगळे व्यवस्थितपणे साजरे करत होत्या. सोमवारी बघायला गेले तर सोमवारी संध्याकाळी आमच्यात अगदी व्यवस्थित सगळे खाद्यपदार्थ, म्हणजे जे काय लागते सोमवारच्या उपवास सोडायला, ते माझ्या सासूबाई आम्हाला बनवायला सांगायच्या. म्हणजे मुळ्याची कोशिंबीर असू दे, श्रावण श्रावण घेवडा भाजी असू दे, अळूची वडी असू दे, हे सोमवार सोडताना हे पदार्थ लागतात असं आहे. ही संस्कृती आपल्या इथं आहे, चाललेली आहे, ते आम्ही करत होतो. परत दर शुक्रवारी पुरणपोळी, बटाट्याची भाजी, भजी हा आमच्याकडं नैवेद्य असायचा. त्यामुळे सगळे स सण सासूबाई पण इथं चांगल्या पद्धतीनं साजरे करायच्या. त्यामुळं आम्ही पण ते त्या सगळ्या गोष्टी शिकलेलो आहे त्यांच्याकडून.